Hi friends, Sandhya's Marathi रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत मक्याच्या पिठापासनं तीन रेसिपी. तर त्याआधी तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी या लाल अक्षरावर आपल्याला प्रेस करावं लागेल आणि माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बेलवर प्रेस करा. तर आपली पहिली डिश आहे मक्याचा उपमा. सर्वप्रथम आपण मक्याच्या पिठापासून उपमा कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी मी इथे दोन वाट्या मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याला थोडं तेल घालून भाजून घेणार आहे. हलकंसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याला भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला याला भाजायचं आहे. तर हे भाजून तयार आहे. आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कटोरीमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता याला फोडणी द्यायची, त्यासाठी मी टोमॅटो घेतलेला आहे, मिरची, कांदा, कोथिंबीर आणि मटर घेतलेला आहे. दही घेतलेलं आहे दोन चमचे. तेल गरम झालेलं आहे, याच्यात मोहरी जिरं टाकायचं आणि यात कांदा, कांद्याला लांबसर कापायचा. मिरची तुम्हाला हवी तेवढी घालू शकता. एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. हिरवे मटर घातलेले आहे मी. यात तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकता. आता इथे मी अर्धा चमचा हळद घालणार आहे, तिखट चवीनुसार, म्हणजे जेवढं हवं तेवढं तुम्हाला, आणि मीठ चवीनुसार. याला एक दोन मिनटं शिजवून घ्यायचे. मटर आपले शिजले की आपल्याला इथे थोडं दही घालायचे. दही ऑप्शनल आहे, इथे दह्याच्या ठिकाणी तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता, त्याने छान आंबट चव येते. आणि थोडी साखर घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली थोडी इथे मी. याला छान व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला तो पीठ भाजून घेतलेला इथे घालून घ्यायचं आहे. पिठाला थोडा वेळ या तेलातच मिक्स करायचं. तसं आपण हे भाजून घेतलेलं आहे आधीच, तर जास्त वेळ नाही मिक्स केलं तरी चालेल. थोडा वेळ मिक्स केलं की आपल्याला यात आता गरम पाणी घालायचं आहे. तर पाणी मी गरम केलेलं आहे, साधारणतः एक ग्लास गरम पाणी मी इथे घालणार आहे. गरम पाणी घातल्याने हा छान मऊ होतो उपमा. याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. बघा आपला उपमा तयार आहे आणि एकदम छान मऊसूद दिसत आहे. यात कोथिंबीर घालायची थोडी चिरलेली बारीक.
खायला हा अशा प्रकारचा उपमा खूप टेस्टी लागतो आणि मुलांना तर तो नक्कीच आवडेल. करून बघा, थंडीच्या दिवसात गरम गरम मक्याचा उपमा खूप टेस्टी लागतो. मक्यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात. तर मक्याच्या पिठाच्या मी दोन तीन रेसिपी तुम्हाला सांगत आहे, तर तुम्ही नक्की करून बघाल. तर ही झाली आपली मक्याच्या पिठापासून उपम्याची रेसिपी. आता मी तुम्हाला एक स्वीट रेसिपी सांगणार आहे. तर स्वीट रेसिपी आहे मक्याच्या पिठाची बर्फी. बर्फी बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या मक्याचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला पाक बनवायचा आहे. तिथे दोन वाट्या, त्याच वाटीने दोन वाट्या मी साखर घेतलेली आहे. साखरेला भिजेपर्यंत पाणी घालायचं आणि त्याला छान उकळून पाक तयार करायचा आहे. तोपर्यंत आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडला मी तूप घेतलेलं आहे दोन चमचे. तुपाच्या ठिकाणी तुम्ही तेल, डालडा घेऊ शकता. आता यात हे पीठ मी छान भाजून घेणार आहे. सतत ढवळत राहा आणि याला मीडियम फ्लेमवरच भाजायचं, कारण ते जळून जायची शक्यता असते. अशा प्रकारची बर्फी झटपट बनवून तयार होते आणि मुलांनासुद्धा ती खूप आवडते. एका साईडला आपण पाक बनायला ठेवले, साखर विरघळलेली आहे आणि पाकाला उकळी आलेली आहे. पीठ आपलं भाजून तयार आहे. आता आपण पाक चेक करून घेऊया. पाक आपल्याला एकदम घट्ट बनवायचा नाही आहे, नाहीतर आपली बर्फी एकदम कडक होईल. थोडा नरम आपल्याला ठेवायचा आहे पाक. यात आता मी वेलची पूड घातलेली एक चमचा आणि जे पीठ भाजून तयार आहे ते या पाकामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं त्याला. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, ते घट्ट होईपर्यंत आणि सुटेपर्यंत त्याला ढवळत राहायचं. मिश्रण एकदम घट्ट करायचं नाही, नाहीतर बर्फी एकदम कडक होईल. थोडं ढिलं मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण याला ढवळूया. बघा आता ते मिश्रण कढई सोडत आहे. थोडा वेळ आणखी आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. आणखी थोडं घट्ट होईपर्यंत आपण याला ढवळूयात. तर हे आपलं आता रेडी आहे बघा. तर अशा प्रकारचं मिश्रण तयार झालं की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि तिथे थोडे आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. आणि एका ताटीला तेल लावून आपल्याला हे मिश्रण तिथे स्प्रेड करून घ्यायचं आहे.
तेल किंवा तूप लावू शकतो आपण. गरम असल्यामुळे याला चमच्याच्या सहाय्याने आपण याला स्प्रेड करूयात. तर हे बर्फीचं मिश्रण आपल्याला छान ताटलीत प्लेन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता याचे काप करून घेऊयात आपण आधीच. तर हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला याची बर्फी पाडून याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट व्हायला. अशा प्रकारे तुम्हाला हवे तसे तुम्ही काप करून घेऊ शकता याचे. आता याला आपल्याला फ्रीजमध्ये थंड व्हायसाठी ठेवायचं आहे. हे बघा, थंड होऊन तयार आहे बर्फी आणि याला आपण आता काढून घेऊया. साधारणतः अर्धा तास मी याला फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे बनवल्याने ही बर्फी एकदम मऊ होते, खायला खूप सुद्धा खूप टेस्टी लागते आणि झटपट बनवून तयार होते. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी बर्फीची रेसिपी कशी वाटली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर यानंतर आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी आणि चटपटीत क्रिस्पी डिश, लाल भाजी आणि मक्याच्या पिठाचे वडे. यासाठी मी लाल भाजी घेतलेली आहे, तिला धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे बघा. आता यात मी पेस्ट घालणार आहे एक, त्यात घालणार आहे मिरची, टोमॅटो, जिरं, सोप, धने आणि लसूण पाकळ्या दोन तीन. हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता इथे दोन वाट्या मक्याचं पीठ घेतलेलं आहे मी. त्यात आपल्याला घालायचे हळद, तिखट, चवीनुसार मीठ, ओवा थोडासा आणि ते जी पेस्ट केली आपण मिरची टोमॅटोची ती, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडं तेल घातलं मी आणि ही पूर्ण भाजी बारीक चिरलेली आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायची. याला मिक्स करायचं सर्वात आधी, पाणी न घालता मिक्स करायचं. नंतर थोडं थोडं थंड पाणी घालून आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी मी घालणार आहे कारण हे घट्टसर आहे मिश्रण. थोडं सैल मिश्रण आपल्याला वड्यासाठी आपण जसं करतो तसं आपल्याला करायचं आहे. याला थोडं दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे कारण मक्का छान फुलून येतो मग. तर हे मिश्रण आपलं तयार आहे. तर याचे आपल्याला आता वडे तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण एक छोटा गोळा घेऊन त्याला वड्याचा आकार द्यायचा आहे.
आणि हा आपल्याला पातळसर करायचा आहे कारण तो छान क्रिस्पी होतो. तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. बाकी आपण ह्याचप्रमाणे बनवून घेऊयात. अशा प्रकारचे वडे खायला खूप टेस्टी लागतात, क्रिस्पी लागतात आणि त्याचबरोबर हे खूप हेल्दीसुद्धा आहेत. याला पलटून घेऊयात. एकदम ब्राऊन काढायचे नाही आपल्याला. आता हे तयार आहेत आपले, याला काढून घेऊयात. तर अशा प्रकारे ही डिश एकदम हेल्दी होणार आहे, कारण इथे लाल भाजीचा उपयोग केलेला आहे आणि मक्कासुद्धा हेल्दी आहे. तर कशा वाटल्या माझ्या तिन्ही डिश मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या रेसिपीसोबत.